खरं तर काल मला हा व्लॉग टाकायला जमलाच नाही. काल सचिन गेला होता पुण्याला, तर सगळे झोपलेले असताना माझा हा रुटीन थोडं उशीरच झाला उठायला, म्हणजे 7:15 वाजले होते. उजाडलं होतं चांगलं, बाहेर पाऊसही येत होता. पण आज ना नाश्त्याला सचिनला चहा म्हणजे पराठा आणि हे खायचं होतं, चहा पाहिजे होता. तर म्हटलं ठीक आहे करते, बरेच दिवस झाले म्हणे असं काही खाल्लं नाही, नाहीतरी हॉटेलमध्ये खातो पण घरचं कसं वेगळंच लागतं ना. तर मस्त तुपातला असा पराठा आणि चहा करणार होते. तर चहा ठेवला, पीठ मळून ठेवलं, चहा एकदम बारीक गॅसवर ठेवला आणि मी दूध आणायला गेले दुकानात आणि दूध घेऊन आले. तर मस्तपैकी खमंग असा चहा उकळून माझा तयारच होता. आणि मला ना असा काळा एकदम छान असं उकळलं ना चहा की मग दूध टाकायला आवडतं. तसं सगळेच तसंच करतात, पण मला जास्त असं नाही का घट्ट झालेला चहा आवडतो. तर तुम्हाला पण कसं वाटतं, तुम्हाला कसं आवडतं ते पण मला कळवा. एकीकडे पीठसुद्धा छान मळून झालं होतं. सचिनला हाक मारली, म्हटलं प्लीज रेडी हो, पराठा करते गरमागरम, तर छान खाऊया सगळे एकत्र बसून. तर मस्तपैकी असं ट्रँगल शेपमध्ये करत होते, पण ट्रँगल कम आणि ते गोलच होत होतं माझं. <laughs> मी प्रयत्न केला ट्रँगल करायचं, पण ते थोडीशी ट्रँगल आणि गोल मिक्स झाली. तर मस्त घरगुती तूप जे मी घरीच बनवते तूप, मी कधीच विकत आणत नाही. तर ते छान असं पराठा खमंग तयार झाला. कालच्या लाईव्ह सेशनला इतका प्रतिसाद येईल मला खरंच वाटलं नव्हतं, इतकं भारी वाटलं ना, मी खूप एनर्जेटिक फील करत होते. तर मी तेच सचिनला बोलले काल कॉल करून की सचू मी लाईव्ह आले होते, तू गेल्यानंतर खूप भारी वाटलं. त्यानंतर शिवबा आम्ही सगळ्यांनी छान नाश्ता केला आणि मग शिवच्या शाळेची तयारी करायची होती, तर त्याला आज मी दिले तांदळाचे हे आंबोळी बनवून दिली त्याला तांदळाची. तर तांदळाचं पीठ सासूबाईंनी दिलं होतं सचिनकडनं आणि त्या नेहमी मला देत असतात, कारण की ते आंबोळीचं पीठ आहे ना थोडंसं वेगळंच लागते, जाडसर लागते आणि मी जेव्हा केव्हा वाटून आणते ना तेव्हा ते इतकं बारीक वाटून देतात ना की मग त्याची आंबोळी येतच नाही. तर छान आंबोळी बनवत होते, त्याला खूप भयानक आवडते आणि तो जसा म्हणजे लहानपणीपासून तो आंबोळी खातो आणि ते पण त्याची आजीच त्याला तांदळाचं पीठ तेव्हा पाठवते तेव्हाच त्या आंबोळी सक्सेसफुल बनतात. तर खूप टेस्टी लागतं, काही नाही फक्त मीठ टाकलं आणि पाणी काढून टाकलं. जर आपल्याला खायचं असेल तर त्यामध्ये आपण ना कांदा परत गाजर जे तुम्हाला पाहिजे व्हेजिटेबल्स ते टाकून तुम्ही छान अशी आंबोळी बनवू शकता, खूप टेस्टी लागते.
गुरुदेव महेश गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुदेव ओम शांती शांती.
Good job. हां हां,
माझी बॅग.
हे इथे बॅग.
ओप्स. इथं.
गाडी द्यायची आधी.
अरे तू घ्यायची ना.
तू घ्यायचे नाही, गाडीत जायची गाडी.
गाडीत नाही जायचं.
अरे गाडीत जायचे.
आणि वॉटर बॅग कुठे आहे?
हे घे वॉटर बॅग.
तिथं वॉटर बॅग.
गुड, चल.
Bye bye. हे किती खुश आहे तो आज. आज मुद्दामून मला वाटलं शेअर करावं, कारण की त्याचे बाबा पण होते इथे. तर म्हटलं चला ह्या मुमेंट्स कॅप्चर करावे. युजली मी नाही करत जास्त असं त्याचं काही कॅप्चर.
अगं पण ते तुझं ते नवीनवाला ट्रायपॉड कुठे?
तर त्याचं सकाळचं रुटीन असतो हा, रोज तो गुरु ब्रह्मा गुरु विष्णू असं रोज सकाळी म्हणतो आणि शाळेत जातो.
वाव, शिवचरण ना,
त्यानंतर इथे सचिनचं मी पॅकिंग करून देत होते. तर त्याचा हा ब्लेझर बघून मला थोडेसे माझे दिवस आठवले.
शिवचरणने केलंय ना ट्रायपॉडचा हाल.
जेव्हा मी जॉब करायचे तेव्हा मला पण असं ब्लेझर, स्कर्ट किंवा ट्राउझर असं घालून खूप भारी वाटायचं. समोर सचिन बसलेला होता, तर तो मला विचारत होता की नमू, तुला जर पुन्हा जर रिजॉईन करायचं असेल किंवा एकदम छान ऑफर आली तर तू म्हणजे करशील का पुन्हा हॉटेल जॉईन?
झाली. छान दिसते. सचिन लिहिलेलं नम्रता राहायला लिहायला पाहिजे होतं.
तर मी म्हटले अजिबात नाही, I am so sorry, मी आता माझ्याच दुनियात खूप मस्त आहे. हा माझा पहिला जॉबचा फोटो आहे, हा दुसरा जॉबचा लग्नाच्या आधीचा, हे लग्नानंतरचे काही फोटोज आहे जे मी शेअर करते. हे पुणे होते आणि हे आता आम्ही ज्यावेळेस चंदीगडला शिफ्ट झालो, हे चंदीगडचे काही हॉटेल्सचे फोटोज आहेत ज्या मला खूप आठवत होत्या. म्हटलं चला तुमच्याबरोबर पण हे शेअर करावं. त्यानंतर हे 2019चे फोटोज आहेत पुण्यातले. तर मी असंच पुण्यात जॉबला असतानाचे काही कॅप्चर केलेले मुमेंट्स आहेत ते शेअर करावं. हे मला रॉकस्टार अवॉर्ड मिळायचं, एव्हरी मंथ मला रिवॉर्ड रेकग्नायझेशनचा अवॉर्ड मिळायचं आणि ते खूप भारी वाटायचं जेव्हा आपले मोठे आपल्याला गिफ्ट द्यायचे, अवॉर्ड द्यायचे. आणि हा रॉकस्टारचा बॅच मला मिळायचा जो माझ्या नेम बॅचच्या वरती मी कायम लावायचे, तर खूप भारी वाटायचं. ते मुमेंट्स पण खूप छान आहे. मी खरंच जगले ते 5.5 वर्ष, मला खूप छान वाटलं. आणि सचिनला म्हटलं एक एक्सपिरियन्स म्हणून मी पुन्हा वाटलंच तर महिना 2 महिना करेल, पण मला नाही करायचं म्हटलं आता हॉटेल इंडस्ट्रीमध्ये जॉब, कारण की आता मला हेच माझं जे करिअर मी करते आहे यूट्यूबवरून मला हॉटेलपेक्षा जास्त हे मिळतात, पैसे पण मिळतात. प्लस हॉटेलमध्ये कसं एकदम स्टँडर्ड आणि हाय कॅटेगरीजचे लोकच भेटतात, पण इथे कसं मी माझ्या जे माझ्या टाईपचे आहेत, जे मला आवडतं, जे मी दाखवून लोकांना मोटिवेट करते, हे माझ्याकडून लोकं मोटिवेट होतात आणि ह्यामुळे मला खूप भारी फील होतं आणि लोकांचं प्रेमही मिळतं जे आपल्यासारखे आहेत एकदम सिमिलर, अशा लोकांचं प्रेम मिळतं आहे. त्यामुळं मला असं वाटतं की ठीक आहे, आता काही जॉब करण्यात काही अर्थ नाही आहे. तसे ऑफर्स खूप येतात, पण असं म्हणते की नको, कारण कसं आहे सचिन पण त्याच फील्डमधला आहे, मी पण त्याच फील्डमधली आहे, म्हणून मला ऑपॉर्च्युनिटी सध्याला खूप साऱ्या आहेत पुन्हा रिजॉईन करण्यासाठी. पण असं वाटतं की नको, राहू दे कशाला. आणि मी आणि सचिन दोघंही आम्ही इंटरनॅशनल ब्रँडलाच होतो.
इंडियन ब्रँडला तर मोस्टली आम्ही नाहीच हे केलं, कारण की आमचं आधीपासून होतं की आम्हाला बाहेर देशाला जायचं आहे. तर आता पूर्णपणे सेटल आहोत आम्ही. माझे मुलं पण आता मोठे आहेत, तर आम्ही करू शकतो आहे प्लॅन दोघंही. आता मे बी सचिन करतो आहे प्लॅन पुढच्या वर्षीसाठी. तर होपफुली आम्हाला जे पाहिजे ते मनासारखं मिळेल आणि ते तुम्हाला मी शेअर करेन. तर हे आम्ही काही वस्तू घेतल्या होत्या महाकालवरून, तर ते सगळं अनपॅक करते. आणि ना काही कपडे जे भिजले होते ना, ओले कुंज झालेले, आता हे बॅगमधले ते सगळे कपडे मला मशीनला लावायचे. जे ओले झाले ते पहिला बाजूला काढते आणि बाकीचे सगळे असे बॅगमधले ती बॅगच्या बॅगच पूर्णपणे मशीनला लावून घ्यायची आहे. पण आत्ता वेळ नाही आहे, because सचिनला पण जायचं आहे, आजच जायचं आहे. तो उशिरा उठला होता सकाळी, त्यांनी नाश्ता वगैरे केला. आता सकाळचं रुटीन तर माझं ऑलमोस्ट झालं आहे. वैशूच्या टिफिनसाठी मी तर गोबीचा पराठा करते. तर गोबी अशी किसून घेतली, त्यामध्ये कांदा लसूण किसून टाकला, कांदा बारीक चॉप केला, कोथिंबीर टाकली, बाकीचे जे काही मसाले आहेत, चाट मसाला, गरम मसाला, लाल मिरची पावडर, हळद आणि चटणी, हे सगळं टाकून छान असं पुरणपोळी करतो ना सेम तशाच पद्धतीने छानपैकी आपलं चपाती करून, चपाती नाही पराठा करून घेते. तर मी खरं सांगते, मी कधी रेसिपी वगैरे नाही शेअर करत, पूर्वी करायचे, आता कसा वेळ कुठे जातो कळत नाही. पण म्हटलं आज तुम्हाला ना थोडक्यात दिवसभरात काय काय झालं ते शेअर करावं. तर असं युजली माझं असतं. शिवबासाठी थोडंसं वेगळं करावं लागतं, वैशूच्या टिफिनसाठी आणि माझ्यासाठी वेगळं करावं लागतं. तर माझा दिवस कसा कुठे कसा निघून जातो काहीच कळत नाही. त्यामुळे मला ना बऱ्याच लोकांना असं भेटता पण येत नाही किंवा त्यांना मेसेजवर किंवा कॉलवर पण बोलता येत नाही. सकाळी जी मी उठलेली असते तर माझं दुपारचे 12 कधी वाजतात कळत नाही. पुन्हा मग 1 वाजेपर्यंत जो फ्री टाईम असतो 12 ते 1, त्या दरम्यान मी एडिटिंग करते आणि नंतर लगेच 12:45 वाजता शाळेत जावं लागतं शिवबाच्या.
दाखव. तीन कशाला, दोन ठेव. अगं ते बॉक्स घेऊन जातो. हां हां हां, अजून घे ना.
Bye bye.
वैशूनी तिच्या टीचरसाठी काळभैरव आणि महाकालचा प्रसाद घेऊन गेली आहे. तिचं आणि तिच्या टीचरचं खूप सुंदर बॉन्ड आहे. आणि एखाद्या दिवशी जर आम्ही कधी पुण्याला वगैरे गेलो ना, तर तिच्या टीचर आम्हाला नोट्स वगैरे पाठवतात. सगळेच म्हणतात ना की तिचा अभ्यासाचं काय असतं, तर मी सगळं तिचा अभ्यासक्रम पूर्ण करून घेते, कारण तिच्या टीचरसुद्धा खूप सपोर्टिव्ह आहे. या
गेला.
टीचर रागवली?
हा, नाही.
नाही रागवली.
हे बघ.
खाल्ला तू टिफिन?
हा.
माझा शिवबा शाळेतून आला की त्याचं एकच असतं की आई टिफिन फिनिश केला, आई टिफिन फिनिश केला, आज टीचरनी हे शिकवलं, आज टीचरनी ते शिकवलं, हे कंटिन्यू तो मला सांगत असतो. त्यात माझा कधी कसा वेळ निघून जातो कळत नाही. आज माझी भांडी घासायला वेळच झाला, कारण की एक तास जो मला मध्ये मिळाला होता त्यात आम्ही गप्पा मारत बसलो आणि बऱ्याच काही प्लॅनिंग झाल्या. आता गणपतीला कसं करायचं आहे किंवा काय, तसा गणपती आपल्याकडे नसतो, पण आता शिवबाची इच्छा आहे गणपती बसवायची, तर प्लॅन करूया का? आता झालं आहे आपल्याला घर पण झालं आहे, प्लस म्हणजे मुलगा पण आहे, तर आपण प्लॅन करू शकतो आहे. आणि मुलांच्या पण इच्छा असतात की आपल्या घरी गणपती असावं. लहानपणीपासून मीही माझ्या घरी गणपती बघितला आहे, तर त्यामुळे मी सचिनबरोबर डिस्कस करत होते आणि त्या सगळ्या गोष्टी यशस्वी ज्या मला पाहिजे तशा होणारच आहेत. तर बघू पुढच्या वर्षी कसं होतं. सचिनसाठी त्याच्या आवडीचं छान असं शेवग्याचं वरण केलं होतं फोडणीचं, आणि पापड, कांदा, पराठा, लोणचं, दही नव्हतं आणि पाऊस पण आहे बाहेर, तर तो पण बोलला की दही वगैरे काय नको, लोणचं आणि असंच खातो. आणि मस्तपैकी वरण वगैरे छान असं वाढलं. त्यानंतर तास 2 तास त्यांनी आराम केला. गाडीमध्ये बॅग पॅक करून त्याची सगळी पॅकिंग केलेली बॅग्स वगैरे गाडीत ठेवल्या. आणि त्यानंतर संध्याकाळी 4:30च्या दरम्यान आम्ही चहा घेतला आणि थोडाफार गप्पा मारून शिवबा झोपलेलाच होता. तर सचिन म्हटला की आता मला लेट होईल पुण्याला जायला, त्यामुळे मी निघतो, शिवबाला झोपू दे. हा आमचा कालू तर काय ऐकतच नाही, सतत मागे पुढे मागे पुढे करत असतो. हे मोमेंट्स त्याच्यासाठी आणि माझ्यासाठी दोघांसाठी वाईटच असतात. थोडंसं वाईट वाटतं एकटं राहायचं, पण ठीक आहे, आम्ही मेसेजवर कॉलवर कंटिन्यू बोलत असतो आणि लवकरच आम्ही पुन्हा भेटणार आहोत पुढच्या आठवड्यात.